चहासाठी गवती पात ताजी ताजी. जय शिवराय, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज पुन्हा काजूचे रोप लावले जाते आणि आंब्यांच्या खूप जाती असतात, जसे हापूस आंबे, रायवाली, तोतापुरी. तसं एक रत्ना आंबा आहे, रत्ना हापूस. तर तो नवीनमध्ये घेऊन आलो आहे रत्ना हापूस. तर आज तो सुद्धा लावणार आहे रत्ना हापूस. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझी छोटीशी बाग आणि रत्ना हापूस आणि काजूचे रोपं लावायचे आहेत त्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर आता मी चाललो आहे बागेमध्ये.
आपण तोडायला हवा होता, पाडला असता.
काजू ना आपला चिकू, पेरू, पेरू, हा पेरू आलाय बाहेर, खालती आलाय, चुलत्यांचाच आहे.
हा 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 पेरूचा लपटायला हवा होता. थोडा तो गेलाय ना वर.
पाऊस खूप आहे, रात्री पण पाऊस पडतोय, रात्री पण खूप होता पाऊस, आता पण चालूच आहे पाऊस, खूप पाऊस पडतोय, सतत पाऊस पडतोय, थोडासा थांबतो आणि पाऊसच पाऊस पडतोय. ही आमची ते बाग आहे, ते ती काढणारच रस्त्यावरची, ते बोलले काढतो तू.
काढणार तू पावल्याने इकडे सोडून ते चालेल.
आम्ही आलो बागेमध्ये.
बहिणी थोडी
इथे काजूचा रोप लावायचा आहे, आता खोललेला आहे, हा काजूचा रोप आहे. इथे एक लावायचा आहे, हा गेल्या वर्षी लावलेला, हा पायर आहे, पायर आहे तो तिथे कलम आहे. इथे हा रत्ना हापूस आहे, रत्ना हापूस इथे लावायचा आहे खड्ड्यामध्ये. हा रत्ना हापूस, हा फुलांचं झाड आहे, इथे काजू लावायचं आहे. वेंगुर्ला 4 नंबर, हे आता सर्व वेंगुर्ला 4 नंबर आणि 7 नंबरच मार्केटला आले आहेत. हा वेंगुर्ला 4 नंबर, हा इथे कलम आहे, हापूस आंबा. इथे पालेभाजी लावलेली आहे,
लावतेस कलर
तो इथे मध्ये
लाव.
इथे लावला काजू लावलाय, इथे काजू लावला, तिकडे आई आता कलम लावतोय हापूस, रत्ना हापूस. आणि अजून एक पुढे लावायचं आहे.
पाऊस आहे त्यामुळे काय व्हिडिओ काढायला बरोबर भेटले नाही, जेवढे भेटले तेवढे दाखवतो. इथेच आहे वेंगुर्ला 4 नंबर काजू, हा इथे एक लावतो आई. काल मी सर्व काजू लावले, आज आई लावतो. रत्ना हापूस एक आणि वेंगुर्ला 4 नंबर.
वाईट म्हणून इकडं होतं ना.
हे बाग पाऊस बघा भरपूर. हा
वाईट म्हणता इकडं पण आहे जागा.
हो आहे इकडं, तो पण घेऊ नंतर पुढच्या वर्षी.
हो नाही ना घ्या पाहिजे.
तिकडं सुपारींची झाडं लावूया एका साईडला लाईनीत.
आता नको लावा.
हा
आता ही झाडं आणली की तिकडं लावता.
इकडे काय लावणार?
अरे ही झाडं टाकून तिकडे तिथे लागला होता.
हा इकडे फुला बिलांची लावायला पाहिजे मग काय भाजी बिजीची येतात तशी लाईनीला तिकडे कोपऱ्यात. वेंगुर्ला 4 नंबर गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी सर्व वेंगुर्ला 4 नंबर लावले आणि हे पायर लावले गेल्या वर्षी कलमाची झाडं हापूस कलम. आणि ह्या वर्षी नवीनमध्ये रत्ना आंबा, रत्ना हापूस असं जातीचं नाव आहे, ते लावलेलं आहे. पाऊस बघा भरपूर पाऊस होतोय, पाऊस चालूच आहे, खूप पाऊस होतोय. काल इकडे घरटे घातलेले कलमांना, हे गेल्या वर्षी कलमं लावलेली, यावर्षी घरटे घातलेले पाणी व्यवस्थित राहण्यासाठी. तो आमचा हनुमानचा मंदिर आणि आमची बाग इथे, हे जवळच आहे घरापासून. वेंगुर्ला 4 नंबर. काल त्या माडावरचे नारळ काढलेले मस्त पाणी, आणि इकडे एक नारळ आहे आतमध्ये, त्याचं काढलं होतं. आता पाऊस थोडा कमी झाला आहे, पण खूप पडणार आहे असं वाटतं. वातावरण एकदम टाईट करून टाकलं पावसाला, पुरा कालोख करून टाकला.
अरे खाली हॉल आहे, मोठा हॉल आहे. खूप आवाज येतोय जोरात, म्हणजे जोरात पाऊस पडतोय. रात्री पण पाऊस पडतोय.
पाल सुरू झालाय ते.
हा.
पालच सुरू झालाय.
हो, म्हणजे डबे लावून देणार नाही. ते पाणी साचण्यासाठी असं करावं लागतं बाजूला, म्हणजे पाणी साचतो जरा असं. तर हा एक झाला इथं वेंगुर्ला 4 नंबर. ही पावडर टाकावी लागते, किडी मुंगी लागते म्हणून पावडर टाकतात अशी. हे व्यवस्थित लागतं, म्हणजे कीड लागत नाही मातीला वगैरे, असं चांगला राहतं झाड. ही 4 नंबर बाग. काल तीन बाग दाखवल्या तिकडे काजूच्या आहेत त्या. आणि ही माडाची आणि सर्व मिक्स आहेत. माड आहे त्याच्यामध्ये, हापूस आंबे आहेत, रायवली आंबे आहेत, पायर आहे. आणि आता वेंगुर्ला 4 नंबर आहे. गेल्या वर्षी पण एक वरती लावला होता वेंगुर्ला 4 नंबर काजू, आणि इथे आता 3 लावलेत. आणि रत्ना हापूस नवीन नवीन एक झाड लावलं आहे रत्ना हापूस ह्या वर्षी. आणि खजूरच्या बिया आणल्या होत्या, त्या लावल्या तिथे. आता बघूया, आता पुढच्या वर्षी माहिती पडते. खजूरचं झाड 2 बिया टाकल्या तिथं आतमध्ये. चहाची पाती
अरे मग हा काय खरडा
तो राहू दे आता, मग काय.
तिथं आला काय नाही ते लावायला होती. काय काजू बिजू बसतील नाही.
हो,
ते हात नाही दिया.
वरती एक हापूस आंबा आहे, 2-3 वर्ष झाली. चहासाठी गवती पात ताजी ताजी. तो फोटो काढायचात ना?
काढलास ना?
हो, मगाशी काढलं.
मग.
म्हणजे कालचे झाडं लावायची बाकी होती, तर आज माडा चालू होतं इथे झाडं लावायला. तरी झाडं लावून झाली, आता आम्ही घरी चाललो आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये चार वेंगुर्ला काजू आणि एक हापूस लावला, रत्ना हापूस. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून लाईक लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.
तुकडं कसं आहे?